नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी काकडीचे थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी मी दोन काकडी घेतलेली आहे. आता याची साल काढून खिसून घेते. काकडीची साल काढून घेतलेली आहे. आता आपण खिसून घेऊया. अशा पद्धतीने आपण काकडी खिसून घेऊया. काकडी खिसून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये एक मोठा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे तो घालूया. बेसन पीठ दोन चमच, ज्वारीचं पीठ दोन चमच, तांदळाचं पीठ दोन चमच, गव्हाचं पीठ दोन तीन चमच घेणार आहे. जसं लागेल तसं घ्यायचं. आता मी तीन चमच घेतलेले आहे. एक चमच तीळ, अर्धा चमच गरम मसाला, चवीनुसार मीठ, एक चमच लाल तिखट, एक चमच धनेपूड, अर्धा चमच हळद. मी हिरवी मिरचीचं वाटण तयार केलेलं आहे. यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसण आणि जिरे हे सर्व एकत्र वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे आपल्या आवडीनुसार यामध्ये घालूया. दोन चमच घेतलेला आहे. लाल तिखट टाकलेला असल्यामुळे मी दोन चमच घेतलेला आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता छानपैकी आपण सर्व एकत्र करून घेऊया. काकडीचं पाणी सुटतंय, त्यामध्येच आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं पातळ मिश्रण केलेलं आहे. अशा पद्धतीने पाच मिनिटं ठेवूया. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घेऊया.
आता आपण हे मिश्रण तव्यावर घालूया. छानपैकी पसरून घेऊया. बाजूने थोडंसं तेल सोडूया आणि छानपैकी खमंग असं भाजून घेऊया. आता आपण दुसऱ्या बाजूने उलटून घेऊया. मस्त असं आपण खरपूस भाजून घेऊया. तेल सोडूया. मस्त असं आपलं काकडीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता मी काढून घेते. मस्त असं आपलं झटपट काकडीचं थालीपीठ तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.